नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलोय. कारण आज चाललोय मी गावी. आणि का चाललोय तर आज आहे, उद्या आहे शिमगा. तर शिमग्यासाठी आम्ही सगळं गावी चाललोय. तुम्हाला जायचा प्रवास दाखवूच. आणि आमच्याकडे सामान बघा किती आहे. एक दोन तीन बॅगा, चार पाच, एक खुर्ची, हे सगळं घेऊन जायचंय. तिकडे ट्यूबलाईट आहेत त्या घेऊन जायच्यात. स्वराज
हाय,
गुड मॉर्निंग.
Good morning. मासे.
स्वराज पण निघालाय. माशांना बघून देतोय, बाय बाय करतोय त्यांना. चला चला मॅडम, झालं का? मॅडम वॉशरूमला आहेत, कप भांडी घासते. चला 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 निघतो आता. चला भेटूया गावी.
हम्म, चला मित्रांनो, आता आम्ही वाशीच्या टोल नाक्याजवळ आहे. हा वाशीचा टोल नाका आहे.
वाशीला टोल नाका क्रॉस करतोय आम्ही. साडेपाच वाजले. थोडा गाडीचा प्रॉब्लेम आहे, गाडी आमची बंद पडते म्हणून हळूहळूच नेतोय. बघा वाशी टोल नाका क्रॉस केलेला आहे आम्ही.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे आपल्या कोकणाच्या गोवा अ, कोकणाच्या रोडला, म्हणजे मुंबई गोवा हायवे लेफ्ट साईडला आहे.
मित्रांनो आपण आलो, लेफ्ट मारला की आपण गोव्याला. गोवा आपला कोकणचा रस्ता. हे बघा बाहेरचा पण शॉट दाखव. आता आपण लागलो एक्झॅक्ट आपला बॉम्बे गोवा रोड, कोकण गावी जायचा रस्ता. चला
सकाळचं वातावरण मस्त, थंडी वाजते. आणि चाललोय गावाला. मस्त सुंदर सीन दिसतोय एकदम.
आवाज का रे?
घडविली अशी देवान सुपली घडविली, अशी देवान सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू.
तर आम्ही पोचलोय वडखळला. सी एन जी भरला पंपावरती. अबा मागे पंप आहे वडखळला. मला आता मी आंब्याचं झाड दाखवतो. आंबे बघा किती आलेत,
कैऱ्या कैऱ्या.
कैऱ्या कैऱ्या बघा किती आल्यात झाडावरती. पूर्ण झाड भरलेलं आहे.
पानं झाले झाले
मग तुम्हाला दिसतायत की नाही माहित नाही, झूम करून दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण झाड भरलेलं आहे. आणि तिथे अजून एक मागे झाड आहे, तिथे शेवग्याच्या शेंगा पण आहेत आणि एक आंबे पण, कैऱ्या पण लागलेल्या आहेत. आम्हाला उशीर झाला कारण आमची गाडी थोडी प्रॉब्लेम देते, त्यामुळे आहे बंद पडते चालू होते, बंद पडते चालू होते.
पण झाली चालू.
आपला नाही बॉम्बे बॉम्बे गोवा हायवे वरून गेलाय, त्याच्या खालीच पंप आहे वडखळ नाक्याचा.
बारा रुपये वडापाव आहे.
हा
ते बारा रुपये ना तिकडे मला तिथे पंधरा वीस अठरा.
वडापाव अठरा वीस
आम्ही वडापाव खातोय.
या वडापाव खायला या. बोला.
या.
हम्म गोष्टी करू नको पण
नाही करत.
घे तुझी.
आम्ही चाय पितोय बघा.
अजून एक फोटो काढतो. कशी आहे?
मस्त आहे.
<laughs>
मस्त अरे गरम आहे.
गरम आहे. कशी आहे? गरम आहे. लाल्या लाल्या लाल्या.
आल्या नाही अजून.
पेढे घेतलेले आहेत आणि लाडू देवाला. चला मित्रांनो, आता नागोठण्याला आम्हाला पोलिसांनी अडवलं, मला थांबवलं. मला म्हणाले युनिफॉर्म कुठे आहे? तर मला माहित आहे युनिफॉर्मचा काय त्यांचा संबंध नाही, त्यांना पैसे आले होते. पाच जण होते, चार पाच जण. पन्नास रुपये घ्यायचे, पण आता रेट वाढलेले आहे त्यांचा. बोलतात आम्ही चौघ जण आहोत, मग शंभर रुपये घेतले. त्यांना मी एवढं पण बोलतो, मला खेडपर्यंत जायचं, पुढे अजून भेटतील. नाही नाही, शंभर रुपये घेतले आणि सोडून दिले. चला आपण पण ठाण्याला चाललोय, कुठे ना कुठे जाणार आहे आहेत ना तिथे. पुढे पुढे किती भेटतायत ते बघूया. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय वाकण. वाकणला गॅस भरायला थांबलोय. मागे पंप आहे महानगर गॅसचा इथे, आणि हा मागे माझ्या चाललाय बॉम्बे गोवा हायवे. गॅस भरूया. गाडी थोडं इश्यू करते, पुढे बघूया, फिटरला दाखवूया पुढे कुठे गॅरेज मिळाला तर. पण थांबली नाही कुठे, आम्हाला अडकवलं नाही अजून तिने. आहे साथ नाही छोडा उसने अभी तक. बाकी पुढे जायचं तुम्हाला कळवतो. चला तर मित्रांनो, पुन्हा आम्ही आता कोलाडला आहे. कोलाडला मला पुन्हा पोलिसांनी पकडला, थांबवला. मी काय साहेब बोलता गावाला चाललायस होळीला? बोललो हो. मग काय होळी आहे की नाही? मग त्याला दिले पन्नास रुपये. आतापर्यंत दीडशे रुपये गेले. अजून पुढे आपल्याला खेडपर्यंत, पोलादपूर पर्यंत जायचंय. बघू आता पुढे किती जात आहे. चला मित्रांनो, आता आम्ही महाडमध्ये आहे. स्वराज, हा बोला ना.
एक मिनिट चालू ठेव.
ते आज करायचे कधी बी का विचारायचं आणायला लागेल.
कधी पण करा, कधी पण करा पोपटी, कधी पण करा, चालेल आज पण.
कधी पण करा बोलतायत, आज पण चालेल.
महाडमध्ये आलं. हे काय घेतला?
आम्हाला चिकन आणावं लागणार. हा थांब जरा, तुम्हालाच आणायला लागेल चिकन बोलते, आज करायचंय तर.
का
तर कोण बाहेर पडणार चिकन आणायला?
ते नाही खाणार आहेत?
अहो आणायला जाणार जरा हे घ्या बोला.
नंतर जाऊ. हा चल ठीक आहे, नंतर जाऊ.
हा ठीक आहे, नंतर आल्यावर बोलते.
पोपटी लावायचे तर चिकन घेऊन जायचं.
हा हा थांबा तुम्ही आहे ना एक मिनिट. अनुभव आहे,
हॅलो, तू शुक्रवारी नाही का? मग शुक्रवारी लावू ना.
सरळ सांगा ना मग, मी विचारते ना आज की शुक्रवारी
शुक्रवारी तू आहे, शुक्रवारी तू शुक्रवारी करू. हम्म चालेल, मग शुक्रवारी करू. मग संध्याकाळीच करू बाबा.
तेच विचारते तर
चला. आणि आज तू घरी, हा घरी तर येऊ, मग बघू कसं काय प्लॅन, नाही तर मग जाऊ दुपारी आणाय. काय काय घेऊन येऊ?
चल
तू काय घेऊन नाही गेला?
सांगायचं ना सरळ.
गावी आलो, भावाचा फोन चालू झाला, बियर आण, हे आण, चिकन आण.
हम्म. हम्म, हम्म. भाऊ सांग
ठीक आहे, चला निघूया आता घरी.
बस.
ए क्या बोलते पब्लिक,
चलो चलो,
गोला खाणे आओ.
चला उशीर ऊन लागायला लागलं, निघूया.
निघा निघा.
चेस.
तुम्हाला मी मज्जा दाखवतो आता.
बांधिल ग आई तुझं देऊळ कोणी बांधिल, बांधिल पाच पांडवानी ग अर्जुन बंदवाली. आई तुझं कळी साचलेलं ग, आई तुझं कळी साचलेलं, आई तुझं कापुऱ्याचं लेण ग फुलाना भूषण.
व्हिडिओ काढला फुल फॉर्म मध्ये. पोरगा बघ ट्युशनला चाललाय.
चालू केलं.
जोरात कर जरा गाडी बघ.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा यो खेळ हा शिमगा. आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा, शिमग्याचा आयलाय आमची दारा.
चेहरा दाखवाय
आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी नाही शिमगा.
सावलीचे पाटला बसलास कंचे बाजूला, अरे माझी काय करत आंग्या टोळीत काय बसलाय तू? दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी हाय शिमगा, हाय शिमगा आमची दाराशी हाय शिमगा. अय्या अय्या मी दाखवते आपलं सगळं. हा रोड सीधा डायरेक्ट खेडला जातो, दहा मिनिटात पोहोचेल.
आता मित्रांनो, आम्ही आता आमच्या दे काळभैरीच्या हद्दमध्ये आलेलो आहे.
आमची गावाची वेस चालू झाले, काळ भैरी आमच्या देवाचं इथनं चालू झालं. आता देवाला आम्ही आवाज देतोय भैरी पद्मावतीच्या नावानं, काळ भैरीच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं.
मित्रांनो आता गावी चाललोय, गावाच्या वेशीवर आलोय. आता इथनं आम्हाला गाव चालू होईल. आलो गावात, गाडीवरती पण काळ भैरव लिहिले, त्याच्या काळ भैरीपर्यंत आली. खंडोबा भेटे माझा मल्हारी भेटे, मानोबा भेटे, ओ माझा मालक यो भेटे, याचा मालक यो भेटे, या या जेजुरी गडाई माझा खंडोबा भेटे, माझा खंडोबा भेटे. पावलाय देव माझा मल्हारी देव, पावलाय देव माझा देव, पावलाय देव माझा मल्हारी देव, पावलाय देव माझा हे देवा तू धावर पावले मल्हारी, पावलाय देव देवा तू
हात जोड, हात हात जोड, हात.
फायनली मित्रांनो गावी पोचलो आणि एक गावी पोचल्याचे व्हिडिओ काढायला जमले नाही, कारण भाऊ वगैरे सगळे आले, सामान वगैरे भरपूर होता. आलो जरा भाऊजीने बोलवलं आहे, बहिणीच्या घरी चाललो आहे, त्यांचं काय अर्जंट काम आहे, तिकडे जातोय. माझ्या बहिणीचं घर पण दाखवतो तुम्हाला. हे तर तुम्ही माझ्या लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ती विहीर खाली आहे ती. पावसाळ्यात इथे तर मोठा हे असतो वॉटरफॉल. आणि एक चाललोय वरती आता, जवळच आहे माझ्या बहिणीचं घर. पोरांचा आवाज येतोय तिच्या. आता तिच्या घरी पोचतोय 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 आणि वरती आलो. May I coming, may I coming? Welcome कोण करेगा वे? स्वामी समर्थ समर्थ. आत्या, ये मेरे बहन का घर है, वो मेरे मेजर साहब बैठे हैं, ये त्यांची आई, ये मेरा बहन, ये ये पूना वाला, ये बड़ौदा वाला और ये मेरा भांजा है शार्प शूटर.
नमस्ते, केम छो? काय व्हिडिओ काढा.
ती आत्या यूट्यूबला असते ना, यूट्यूब यूट्यूबला टाकतो ना मी.
हा. हा.
मेजर साहब
अरे गेल्या टायमाला गावाकडचा टाकला होता तो आम्ही बघत होतो बा.
ये माझे बड़ौदे वाले भाऊजी, ये मेरा भांजी, वो भी भांजी है. और उधर चिकन चिकन बन रहा है. क्या है मुझे दो पैर है कि चार पैर है?
दो
दो पैर है कि चार पैर है?
दो पेरे दो पेरे. हे पाणी वेस्ट करू नका.
पाणी येतंय ना,
पाणी गेलं, बंद झालं.
पण येतो ना, खाली जायला लागत नाही ना.
हा हा. नाही नाही.
वाघ्या. मित्रांनो घरी आलो, रात्री झोपलो नाही, घरी आलो, जेवलो आणि झोपलो. हे बघा आता उठलो. आता होळीचा पूजेचा लाकूड आणायला जायचंय, त्यासाठी पोरं आली होती उठवायला, ते आणायला जातोय. ते इथे शूटिंग करणारच आहे. कसं काय आमच्या गावी होतं ते दाखवतो. आणि एक स्वराज दाखवतो तुम्हाला. आमच्या टी शर्ट छापलेले आहेत.
स्वतः टी शर्ट टाकू. काय नाव लिहिले हे? आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्र
श्री काळभैरव प्रसन्न पाटील भावकी व सगळे सोयरे संघटना.
संघटना आणि आपले महाराज आहेत. आणि पाठीमागे दाखवा. आणि हा ब्रँड आहे गावाचा, फौजी आंबावडे. शंभरातले ऐंशी टक्के फौजी भेटणार. आणि माझं घर तर तुम्ही बघितलेलाच आहात. आतमध्ये आहे. बाहेर शेवग्याच्या शेंगा, झाडावरती शेंगा दाखवतो. ए हाय का रे,
अरे बघू ना.
तुला हाय करा सांगितलं.
अरे दाखव तुला
शेवग्याच्या झाडाला शेंगा बघा,
दाखव ना. अरे पिशवी नको मला, तू पॅकेट दाखव.
काढून घेऊन जायच्यात.
अरे काय खातोय का दाखव ना एक मिनिट.
फणसाव फणस पण आलेत. फळं दिसत आहेत की नाही काय माहित नाही.
हे आम्ही पोरं इथं होळी खेळत आहोत.
ते बघा. ए चलो निकलने का क्या?
बनियन वरतीच येतात तुम्ही.
मी असाच येतोय.
अरे घेऊन गेलो ना आपण.
ए विराज, कपडे घाल ना. टी शर्ट काय नावासाठी फक्त छापले.
आपली गाडी उभी आहे तिथे.
अरे
पुरण
माझं चिकन झाल्यावरती व्हिडिओ करायला आले. चिकनचा नाही काढला दीपिकाने.
कोणी
नाही नाही नाही, खास बायकोचा काढायला आले बघ.
हे बघ.
पुरण पुरणपोळ्या चालू आहेत.
बरं आहे ना?
कधी, आज की उद्या?
पुरणपोळ्याचं सारण उद्याच तयारी आज करतो, उद्या कार्यक्रम आहे.
उद्या उद्या सण आहे, गोडा सण आहे उद्या.
हा
तिथे आई बसली
आई बघते.
आणि हा आईचा लाडका भाऊ. तो बघा, हाय तर करा.
रामदास मामा.
बाबा पाणी भरते.
आणि बाबा तिथे पाणी भरायला बसलेत बाथरूममध्ये. ते बघा, नळाला पाणी आलंय.
हा चिकन पण दाखवा आहे बघा.
आणि चिकन पण आहे. आज बुधवार आहे ना, त्यामुळे आहे चिकन पण आहे,
दीपिका स्पेशल बघा बनवते.
चिकन पण आहे.
ए अरे ती बाटली दुसरी घे बाबू. होय.
इधर क्या बनाया आज?
चिकन आहे चुलीवरचं, चुलीवरचं गेला गेला पातळ चिकन
चिकन क्या सुका सुका गीला क्या है? हम्म, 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 हम्म.
शिजायचंय.
आमचा मागचा परसावन.
थंड पाण्याची बॉटल.
नारळाच्या झाडाला नारळ लागलेले आहेत. हे बघा, ही आमची फाटी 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 चुलीला लागतात.
बघा मी आता ठेवते. नारळ आहे झाडाला, नारळ आहे झाडाला.
चला. हा हो, नारळ आहेत. येतं का वाटायला?
असं येतं थोडं थोडं.
चुकू दे. मी काय तुमचा कायम वाटाय राहणार आहे? चालेल आणाय पाहिजे आपल्याला.
ताई चाळणीमध्ये करते ना.
हम्म हम्म. अहो ना ऑफिसर.
चलो.
राजा आपला सिलेंडर आणायचा.
सिलेंडर आणायचंय.
कधी
कधी उद्या आणि चाली चाली घेऊन ये.
सिलेंडर विनेरला जाऊन.
हं. तर आंबाडा फाट्यावर मिळला.